सांगली आरटीओ कार्यालयाने वर्षभरात अल्पवयीन मुलांच्या पालकांकडून लाखो रुपयांचा दंड वसूल केला आहे. पुणे हिट अँड रन घटनेच्या पार्श्वभूमीवर सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रशांत साळी यांनी ही माहिती दिली. पाहूया त्यांनी दिलेली विशेष मुलाखत.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सांगली कार्यालयातर्फे 1/4/23पासून एकूण 55 केसेस अल्पवयीन म्हणजेच 15 ते 18 वर्षापर्यंत वाहन चालवणारे मुलांच्या केलेले आहेत. तरी मोटर वाहन कायदा 1988 कलम 199 अ प्रमाणे मुलांच्या पालकांना प्रत्येकी 25,000 रुपये दंड आहे. तसेच त्या मुलाचे वय 25 होईपर्यंत लायसन मिळणार नाही. तरी आमचे पालकांना आव्हान असे आहे की अल्पवयीन मुलांच्या हातात वाहन देऊ नये. त्यांना पूर्ण ज्ञान नसते, रोड सेन्स नसतो. त्यामुळे आज पुण्याचं प्रकरण ताजं आहे, तरी आपली वाहने कृपया मुलांच्या हातात देऊ नये.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.